त्याचे दोन हात, दोन पाय कापा, बरोबर, त्याची जीभ पण कापून टाका. जो व्यक्ती होता हा, ज्यांनी मालेगावमध्ये एकदम लहान 3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला आणि तिची हत्या करण्यात आली, तर त्या नराधमाचं थोडक्यात जर सांगायचं झालं तर चौरंग करा, त्याचे दोन हात, दोन पाय कापा, बरोबर, त्याची जीभ पण कापून टाका आणि जीभ कापल्यानंतर त्याच्या गळ्यामध्ये चपलींचा हार घाला आणि तो भारतामधल्या प्रत्येक शहरामधून त्याची धिंड काढा, जेणेकरून ही धिंड काढताना असं कोणी कृत्य करताना म्हणजे विचार करेल की बाबा आपण असं कृत्य केलं तर त्याचे परिणाम आपल्यावर काय होणार आहे.
3 वर्षाच्या 10 वेळेस विचार काय होईल?
तर सरकारनी किंवा सर्वसामान्य नागरिकांनी त्याला फाशीची मागणी करू नका, त्याला अशा प्रकारे त्याची शिक्षा द्यायची मागणी करा.
म्हणजे त्याला जिवंतपणे मरण.
जिवंतपणे मरण म्हणजे त्याला तर मरण आहे, पण कोणी चुकून सुद्धा त्याच्या डोक्यामध्ये असं काही कृत्य करायचा विचार आला, विचार येण्याचा म्हणजे विचार येणारच नाही असं कृत्य, म्हणजे अशी शिक्षा द्या की तो हजार वेळा विचार करायला पाहिजे.
विचारही आला नाही पाहिजे.
एखाद्या मुलीकडं, छोट्या मुलीकडं असं पाहणं की ते त्याने स्वप्नातही विचार नाही केला पाहिजे. अशा प्रकारे ती घटनेला आपण हे केलं पाहिजे, सरकारने न्याय दिला पाहिजे की शिवाजी महाराज हे फक्त राजकारणापुरते मर्यादित नसावेत. शिवाजी महाराजांचं जी शिक्षा होती बलात्कारावर, ती शिक्षा पण अंमलात आणा.